आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत?
विश्वनाथ शहरामध्ये नागरिकांना ज्या मूलभूत गरजा देण्यासाठी नगरपालिकेची स्थापना झालेली आहे, ते नगरपालिका आपलं कर्तव्य विसरलेलं आहे. आज शहरामध्ये कुठल्याही भागात जावा तुम्ही, सफाई नाही, कचरा उचलला नाही, नाल्या बंद झालेल्या आहेत, रस्त्यावर नाल्याचं पाणी आहे. त्याच पद्धतीनं जागोजाग जनावरं बसले, कुठल्याही रस्त्यानं जाता येत नाही, कचरा डेपो उचलला नाही. कचरा डेपोचा प्रश्न ह्यांनीच निर्माण केला. पूर्वी कचरा डेपो हा वर्षाला लिलाव होत होता आणि कधीही कचरा थांबत नव्हता. पण आज परिस्थिती कचरा डेपोमुळं एक अर्ध्या उस्मानाबादमध्ये घाणाचा वास येतो रात्री आणि त्याच्यामुळं लहान लेकरं आजारी पडायला. म्हणजे पाणी पुरवठा 5 दिवसाला एकदा, रोज पाणी मिळालं पाहिजे म्हणून उजनीहून पाणी आणलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठंच सुविधा नगरपालिका देत नसत. आणि यापूर्वी अनेक वेळा निवेदनं दिलेत, अनेक वेळा आंदोलनं केलेत, कचरा डेपोपाशी आंदोलन केलं आम्ही, कॉलेज समोर केलं, रस्त्यावर केले, काहीच फरक पडना गेला. म्हणून आज अंतिम इशारा देण्यासाठी एक धरणे आंदोलन केलं आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे.
उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पाकडे काय साकडे घालणार आहेत या शहराच्या संदर्भात?
या शहराच्या संदर्भात एवढं साकडं घालतो मी गणपती बाप्पाकडे की नगरपालिकेचे CO, जिल्हाधिकारी, या आमच्या भागाचे आमदार, आमच्या भागाचे लोकप्रिय खासदार आणि पालकमंत्री यांनी थोडं तरी मताची किंमत करून या शहराचं मूलभूत गरजा ते देण्या इतपत सोय करावी.